हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला मस्त अशी healthy लाडूची recipe दाखवणार आहे. ते पण म्हणजे आपण peanut dryfruit ladu बनवणार आहोत. peanut dryfruit ladu बनवण्यासाठी बघा, इथे एक छोटी वाटी खजूर घेतली, खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे, काजू, बदाम आणि मोठी वाटी भरून शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्यांचे साल काढून घेतलेले आहेत. इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत भाजून, 2 चमचे हे तीळ आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा जास्त वापरू शकता. आता हे सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्सरवरती बारीक करून घेऊया. या भांड्यामध्ये बघा, सर्व साहित्य मी मिक्सरवरती छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त सगळं साहित्य जेवढं आपण घेतलं होतं ते सर्व मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. मस्त असं तूप घालायचं आणि मग हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि मग छान असे ह्याचे लाडू तयार करून घेऊया. एकदम मस्त healthy आणि पौष्टिक अशा लाडूची ही recipe आहे आणि सिंपल व सोपी recipe आहे. हे बघा, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. हे सर्व बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लहान मोठे आपल्याला हवे तसे लाडू बांधून घेऊया. मी छोटे छोटे बांधणार आहे, तुम्ही तुम्हाला हवे तसे करू शकता. डेली एक लाडू हा खाल्ला ना एकदम healthy असा लाडू आहे. यांनी आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढतं आणि एनर्जेटिक असे लाडू आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार गूळ आणि खजूर यांचा वापर करू शकता. कमी जास्त गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. हे बघा किती मस्त असा लाडू झालेला आहे. असेच आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. एका ताटामध्ये काढून घेऊ. छान असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे हातावरती. बघा, तुपामुळे सर्व छान एकजीव होतं. मस्त असा लाडू झालेला आहे. असेच आता सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने नक्की लाडूची ही recipe तुम्ही नक्की करून बघा. एकदम सिंपल सोपी recipe आहे आणि healthy पण आहे. तुम्ही मुलांना सुद्धा रोज हा एक लाडू बनवून खायला दिला ना तरी खूप healthy असा लाडू आहे. यांनी शरीरातील कॅल्शियम वाढतं. मस्त अशी ही छान peanut dryfruit लाडूची recipe आहे. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. हे बघा, आता इथे ताटात ठेवून घेऊ.
या ताटामध्ये बघा सर्व लाडू आपले तयार करून काढून घेतलेले आहे. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एकदम healthy असे हे लाडू आहेत. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही लाडूची recipe करून बघा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.